नमस्कार मित्रांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मोदी सरकारने नुकत्याच बजेटमध्ये सादर केलेल्या शेतकरी योजनेचं या ठिकाणी मा अल्पभूधारक शेतकऱ्यांची यादी सरकारने मागवणं चालू केलं आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊयात. तर व्हिडिओला सुरुवात करतोय, तत्पूर्वी तुम्ही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्क्रीनवर पाहत असाल तुम्ही, अल्पभूधारक शेतकऱ्यांची यादी तयार करण्यासाठी सरकारने निर्देश दिले, तर पहिला हप्ता मार्च अखेर मिळणार असे लोकमतने या ठिकाणी वृत्त दिले. पाहू शकता, अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी अल्पभूधारक शेतकऱ्यांची ओळख निश्चित करा असे केंद्र सरकारने सर्व राज्यांना सांगितले आहे. ही योजना एक डिसेंबर दोन हजार अठरापासून लागू करण्यात आलेली आहे. मार्च अखेरपर्यंत या योजनेचा पहिला हप्ता देण्यात येणार आहे. नीती आयोगाचे उपाध्यक्ष राजीव कुमार यांनी शनिवारी याची माहिती दिली. सरकारने चालू आर्थिक वर्षात बारा कोटी शेतकऱ्यांना मदतीसाठी या योजनेअंतर्गत वीस हजार कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. अर्थमंत्री पियुष गोयल यांनी शुक्रवारी बजेट भाषणात या योजनेची घो घोषणा केलेली आहे. त्यानुसार दोन हेक्टर म्हणजेच पाच एकरपर्यंत जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपये देण्याचा देण्यात येणार आहेत. राजीव कुमार यांनी सांगितलेले की पूर्वोत्तर वगळता अन्य राज्यात ही योजना लागू करण्यात विशेष अडचणी येणार नाहीत. कृषी संजीवनी सर्व राज्याचे मुख्य सचिव आणि कृषी विभागाचे प्रधान सचिवांना एक फेब्रुवारी रोजी पत्र लिहिलेले आहे. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांना गावातील अल्पभूधारक शेतकऱ्यांची यादी तयार करण्यास सांगितलेले आहे. यात शेतकऱ्यांचे नाव, लिंग, ते एस सी एस टी कुठल्या श्रेणीचे आहेत याबाबत त्या माहिती त्यांना घ्यायची आहे. ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्ड बोर्डवर याची मा यादी लावण्यात येणार आहे, जेणेकरून चालू आर्थिक वर्षात लवकरात लवकर रक्कम वितरित करण्यात येत करता येईल. ही रक्कम कमी नाही असं या ठिकाणी म्हटलं गेलं आहे. पाहूया, वार्षिक सहा हजार रुपये म्हणजे महिना पाचशे रुपयाची मदत शेतकऱ्यांना पर्या पर्याप्त आहे काय असे विचारले असता ते म्हणाले की पाचशे रुपये शेतकऱ्यांसाठी छोटी रक्कम नाही. जर आपण शेतकऱ्यांच्या घरी जाल तर लक्षात येईल की या पैशाचा उपयोग गर गरजांसाठी होऊ शकतो. मुलाला शाळेत पाठवणे, सिंचनासाठी पाणी खरेदी केले जाऊ शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी हे वृत्त आपल्यापर्यंत लोकमत मीडियाने पोहोचवलं आहे, तर लोकमत मीडियाचे मनापासून आभार. तसेच तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचेही मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.